आपण लहानपणापासून ऐकत आलो की सगळा नाद असावा, पण बाई अन बाटलीचा नाद नकोच. पण तुम्ही म्हणाल हे आता सांगायचं कारण काय? तर हे सांगायचं कारण म्हणजे ओडिसात सध्या लेडी ब्लॅकमेलरची जोरदार चर्चा सुरू आहे. या तरुणीची कहाणी एखाद्या सिनेमाच्या कथेला लाजवेल अशी आहे. अनेक नेत्यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढून फसवणूक, पैसा, अंमली पदार्थ आणि धोकाधडी असे काहीसे या तरुणीच्या कहाणीचे कथानक आहे. लव, पैसा आणि धोका असे स्वरूप असलेल्या या सिनेमाच्या नायिकेचं नाव आहे अर्चना नाग. राजकारणी, व्यापारी आणि चित्रपट निर्माते यांसारख्या धनाढ्य 45 लोकांनी एकांतात घालवलेल्या क्षणांची छायाचित्रे, व्हिडिओ उघड करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल केल्याप्रकरणी पोलिसांनी 28 वर्षीय अर्चना नाग या तरुणीला अटक केली. अर्चनाच्या हनी ट्रॅपमध्ये 18 आमदारांचा समावेश असल्याचं बोललं जातंय. सध्या ती न्यायालयीन कोठडीत आहे. खरं तर अर्चनाचे 2015 पूर्वीचे जीवन अतिशय हलाखीत गेले. तिची आई मिळेल ती कामे करून घराचा गाडा हाकत होती. अर्चना 2015मध्ये भुवनेश्वरला आली. प्रारंभी तिने एका सुरक्षा एजन्सीत काम केले आणि नंतर ब्युटी पार्लरमध्ये काम करू लागली. 2018मध्ये तिने बालासोर जिल्ह्यातील जगबंधू चंद याच्याशी विवाह केला. याच ब्युटी पार्लरमध्ये काम करताना ती सेक्स रॅकेट चालवत होती. ती धनाढ्य आणि प्रभावशाली व्यक्तींशी मैत्री करायची. अर्चनाच्या सेक्स रॅकेटची माहिती असल्याने हे लोक तिच्याकडे मुलींची मागणी करत. ती मुली पुरवून त्यांचे त्या क्षणांचे चित्रीकरण करायची. व्हिडिओ उघड करण्याची धमकी देत खंडणी उकळायची. कारण अर्चनाला गरिबीत आयुष्य जगायचे नव्हते. त्यामुळे तिने झटपट कमाईसाठी विलासी जीवनशैली जगण्यासाठी अनैतिक मार्ग स्वीकारला. अर्चनाकडे राजमहाल शोभावा असे अलिशान घर, परदेशातून आयात केलेल्या गृह सजावटीच्या वस्तू, अनेक अलिशान कार, 4 परदेशी कुत्रे आणि एक पांढरा घोडा आहे. दरम्यान अर्चना विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी अर्चनाला अटक केली असून तिच्याकडून आक्षेपार्ह व्हिडिओ असलेले पेनड्राईव्ह आणि मोबाईल जप्त केलेत. पोलीस या प्रकरणाच्या मुळाशी जात असताना हळूहळू अर्चनाचे काळे उद्योग बाहेर पडू लागले. अद्याप पोलिसांनी अर्चनाचा जबाब नोंदवला नाही किंवा कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. मात्र अर्चनाकडून जप्त करण्यात आलेल्या पेनड्राईव्हमध्ये चित्रपट निर्माते आणि राजकारण्यांचे व्हिडिओ असल्याचा संशय आहे. दरम्यान अर्चनाचे सत्ताधारी खासदार आणि मंत्र्यांशी संबंध असल्याचे उघड झाल्यानंतर पटनायक सरकार कोसळू शकते असा दावा विरोधी पक्ष काँग्रेसचे आमदार SS Saluja यांनी केला. पोलिसांनी अद्याप कोणाचेही नाव उघड केलेले नाही. अर्चनाने 2018 ते 2022 या 4 वर्षांच्या काळात 30 कोटींची संपत्ती जमा केल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. आता ओडिसामधील फिल्ममेकर श्रीधर मार्था यांनी अर्चनाच्या आयुष्यावर चित्रपट तयार करणार असल्याचे सांगितलं. सध्या या घटनेची ओडिसा राज्यासह संपूर्ण देशात चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात अर्चना नागच्या आयुष्यावर कुठला चित्रपट आल्यास आश्चर्य वाटायला नको.
दरम्यान ओडिसातील नवीन पटनायक यांच्या सरकारमधील अनेक नेते आणि मंत्री या प्रकरणात सहभागी असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पटनायक सरकारवर देखील याचा परिणाम होतो का हे पाहावं लागेल. Bureau report, the column news, Ahmednagar.